भातकुली पोलीस स्टेशनमध्ये रेझिंग डे सप्ताह उत्साहात. भातकुली भातकुली पोलीस स्टेशनमध्ये सात जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता रेझिंग डे सप्ताहानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी आदर्श इंग्लिश स्कूल, छगनलाल राठी विद्यालय, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद कन्या शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना रेझिंग डे सप्ताहानिमित्त भातकुली पोलीस स्टेशनमध्ये जाऊनही पोलीस स्टेशनमधील कामकाज आणि स्टेशन डायरीवर कामकाज कशा पद्धतीने चालते आणि कंट्रोल रूमवर एकत्र कॉल आले तर कसे सर्वांना कंट्रोल रूम आणि वायरलेसच्या माध्यमातून कशी माहिती देण्यात यावी, शस्त्र, अशस्त्र, बंदुका व कायद्याविषयी संबंधित कामकाजाविषयी शैक्षणिक माहिती ठाणेदार रवींद्र राजूरवार यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच यावेळी मोठ्या संख्येने सर्व शाळेतील शिक्षक व कर्मचारी, विद्यार्थी, पोलीस कर्मचारी उपस्थित होते.